मंगलमूर्ती. तर मित्रांनो, आज आहे आमच्या 5 दिवस गणपती बाप्पाचा वेळ विसर्जन. 5 दिवस कंप्लीट झालं पण लगेच, म्हणजे यंदा 4 दिवस नाईट होत्या, पाचव्या दिवशी होणार गणपती बाप्पा.
जय.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, मंगल मूर्ती. चला अरे ती पण गाडी घ्या ना मागच्या डायरेक्ट. बोला.
गणपती चालले गावाला.
चैन पडे ना आम्हाला. बोला जोरात.
देवाला दिसता का त्याला दुपारी?
दुपारी फीड जेवल्यान तरी पण बोलत नाही. आय आवाजच निघा नाही. बघ ना बॉड्या बघ ना एकेकीच्या. <laughs> मोरया निघला बाबा आवाज. जय. चैन पडे ना आम्हाला. गणपती बाप्पा मंगल मूर्ती रे बाप्पा मोरया रे.
अरे चालता ना, चालता ना.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पाचा विसर्जन आहे आज 5 दिवसाच्या आणि पावसाने धुमाकूळ घातलाय. डोक्यावर न्यायची आमची प्लॅनिंग होती पण अक्षरशः प्लॅनिंग चेंज झाली डायरेक्ट. पाऊस एवढा पडतो सगळी जण छत्र्या घेऊन निघलेले आहेत. ज्याचा तो गाडीत छत्र्या पर्याय नाही. गणपती बाप्पा अरे मंगल मूर्ती आम्हाला टाकून गेला तू. चला पब्लिक आमच्या गावातली गणपती विसर्जन करून आलेली आहे. हा चल चल, कारण तर काय विषय झाला माहितीये का, पाऊस जोरदार चालू आहे ना, त्याच्यामुळे ज्याचा तो उचलतो नाही लगेच वदरा होता तो. गणपती बाप्पा जेवल्यात मंगल मूर्ती जय. साक्षी एकटीच जेवली हा बाकी.
ये पडशी.
तर नितीन काकांनी लवकरात लवकर गणपती आपला विसर्जन करून आलेले ते.
फॉलो करा, सबस्क्राईब करा.
चला बाय करा, बाय करा. दगलू त्या घे.
Hi guys.
ए तू फोन करीत होता, माझा फोन सायलेंट होता. गणपती बाप्पा बोल, मंगल मूर्ती. गौरी माता की
काय?
जागा आहे ना.
गणपती बाप्पा मोरया.
थांबा एक मिनिट.
छत्री आणजा गाडीतल्या.
ए सविता काकी, ए कुठं बसवायचे? इथंच थांबा का, जाऊ नको कुठं. रुंजून तीन पुरे करणी गागर्या, जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती.
मोरया. अरे गौरी माते की.
अरे गौरी माते की काय धंदे.
गणपती बाप्पा धरलाय, गौरी माता धरले ना, गणपती बाप्पा मोरया असा विषय. हा गाईज, अंधार पडला म्हणून गोप्रो बंद केला. आता गोप्रोचा अंधारामध्ये काहीच काम नाही. आयफोन चालू केले. हा चल गणपती बाप्पा मोरया, लवकर या. राज कम्स. ए इकडं आण, डिस्प्ले भिजल काही नाही होय. मग गणानाचा तो पण आणला. हे आप्पा झाला का? नको घे, नको घे, जाऊ नये. पर्या कम सो मोरया मोरया. ए योग्या फोडकेला नाही टाकली तू व्हिडिओ.
केले परत चालू केली गे.
अशा पद्धतीत सगळी वाट बघतायत. ओली चिंब भिजली सगळी, पावसाने वाट लावली, पण असो बरा वाटला जरा.
कसली वाट बघ. अजून आमचे 10 दिवसाचे दादांचे गणपती आहेत ते सुद्धा सांगा.
अजून आमच्या दादांच्या 10 दिवस गणपती आहेत. या इकडे असा कर कंपल्सरी. ये ये
खा खा
रेती रेती माती नाही. आई शपथ.
अरे त्या राजभवनचा सफरचंद बिलकुल ठेवला आहे तो.
अरे देवा,
तो टोपलीत टाकला वाटतं मी.
अरे वा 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 वा. हे रात तुझा सफरचंद, सफरचंद सोडला वहिनीसनी. सगळे अशा प्रकारे आमच्या बापाचा विसर्जन केलेले. ए पर्या भिजल, पर्या भिजल. पर्याने पुन्हा च्यवनप्राश खाल्लेले 100%. दिली का?
पाणी पडतो भिजन मी, पाणी पडतो भिजन मी.
भिजतील भिजतील.
ए, हिला टाक, हिला टाक, हिला टाक, हिला टाक, मला, हिला, मला टाक, मला टाक, हिला.
नको रे. संतोष नानाचा गणपती सुद्धा आलेले आता. रात्री आलतो ना. इकडे बघ नाना, इकडे बघ. अरे नाही भिजत का टावेल, चल काही नाही होय, राहू दे. अशा पद्धतीत गणपती बाप्पाचा विसर्जन झालेले आहे, सगळ्यांचा गणपती झालेले आहेत. आता आमच्या कावळी काका यांचा पण गणपती आलेले, त्यांचा पण विसर्जन लवकरात लवकर होऊन जाईल. तर मित्रांनो असाच सपोर्ट करा, जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा आणि लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला. Bye bye. अजून 5 दिवसाचं, आत्ताशी 5 दिवसातच गणपती गेलेले आहेत आणि 10 दिवसाचं अजून किती?
आमचे दादा
आमच्या दादाचे 10 दिवसाचे गणपती अजून बाकी आहेत. तर रेग्युलर ब्लॉग पडणार, काय टेन्शन घेऊ नका.
आणि फुल एन्जॉय करायचे. पपलू पास होणार.
ओके, पपलू पास होणार. आम्ही चेतन काका आमचे पपलू पास करणार आहेत. चला,
नाही दुसरीचे पैसे आमचे योगेश दादा घेणार आहेत. चला बाय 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 बाय.
एवढी बरोबर नाही व्हिडिओच बंद होती.